तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आहे आपला चॅलेंजचा चौथा दिवस आणि आता सकाळच्या 10 वाजता आपली सगळी तयारी झालेली आहे आणि आपला दिवस सुरू होतोय. आवाज थोडासा आपला बदललेला आहे, थोडीशी सर्दी झालेली आहे कारण का क्लायमेट चेंज झालेलं आहे, पाऊस अचानक बंद झाला आहे त्याच्यामुळे. तर चला आजचा आपण दिवस सुरू करूया आणि आता वाजलेत बरोबर 10. ओके. आणि ह्या मी आलो ऑफिसच्या इकडे आणि पार्किंगमध्ये ना अशी गाडी लावली आहे, जागा नव्हती तर थोडी तो पार्किंगवाले भाऊ बोलले की अशी लावा गाडी. तर अशी आडवी गाडी लावली आणि मी निघालो आणि एकदम असं ना ऊन रखरखीत पडल्यासारखं झालेलं. आभाळ बघा किती सुंदर वाटतंय, असं वाटतंय की जणू एकदम असा हिवाळा आल्यासारखं वाटत होतं. आणि इकडे तिकडे बघितलं आणि क्रॉसिंग केला रस्ता मी. तर विषय आज असा झाला आहे की आपले जी घड्याळ आहे, जे आपलं डिजिटल वॉच आहे, त्याच्यावरची ना जी Screen Guard असते ती निघाली आहे, ही बघा. तर आता भीती अशी वाटते ना की या ग्लासवरती जर का स्क्रॅच वगैरे आला ना तर गडबड होणार. तर फार असं ना वाचून वाचून मी ना ते घड्याळ ॲक्च्युली वापरतो या दिवसभर. मला पण ॲक्च्युली भीती वाटते कारण का त्याचे ते Screen Guard जर का निघालं तर मग त्याच्यावर कदाचित आहे ना स्क्रॅच जाऊ शकते. तर आपण आज बघूया, जर का आज लवकर निघालो तर आपल्याला किती वेळात आपण त्या दुकानामध्ये पोचतोय. आता मी फोन केला होता त्याला, तो जो आपला दुकानवाला आहे ज्याच्याकडे स्क्रॅच गार्ड आहे, तर तो म्हणाला की आहे आमच्याकडे स्क्रॅच गार्ड, तर संध्याकाळी या. तर बोललो संध्याकाळी किती वाजेपर्यंत? ते बोलले की 10 वाजेपर्यंत या. तर बोललो ठीक आहे. तर सर्दी झाली होती त्याच्यामुळे थोडं आपल्या डॉक्टरांना भेट दिली, त्यांनी थोडंसं औषध दिलं आणि ते औषध घेऊन थेट आहे ना मी निघालो आपल्या स्क्रॅच गार्ड लावण्यासाठी. आणि ही आपली ज्युपिटर. आता वाजलेत बरोबर 9:45. अजून मला गॅरंटी नाही की आपल्याला ते शॉप ओपन मिळेल की नाही, कारण का वाजलेत बरोबर 9:45. तर चला आपण बघूया फटफट आता पटापट गाडी काढूया आणि जाऊया Screen Guard लावायला. ठीक आहे, चला. आणि आपण आलो आता मॉलमध्ये. हा जो मॉल आहे हा चारकोपला आहे मॉल आणि हे जे दुकान आहे ना हे इकडनं राईट साईडला आहे. बघूया. अरे अरे वा, जबरदस्त, आपल्याला ना ते चालू मिळालेलं आहे दुकान. तर आपण आता जाऊया त्याच्याकडे आणि त्याला सांगूया आपला जो स्क्रॅच गार्ड आहे ज्याच्यासाठी आपण सकाळी फोन केला होता, तर तो बाबा आम्हाला तू लावून दे. ठीक आहे. त्याने ते बघितलं आणि त्याने ते घेतलं डायरेक्ट स्क्रॅच गार्ड लावायला. त्याला तर पहिलं तर बघितलं की एक ह्याच्या साईजचा आहे की नाही. मी त्याला म्हटलं की ह्याच्या आधीचं जे स्क्रॅच गार्ड होतं ना ते साईड साईडने निघत होतं. तर बोललो पूर्ण ना असं असं लाव की जे मोठं नको असायला, मोठं असलं ना की मग ते साईड साईडने ना एअर जाऊन ते बाहेर निघतं. तर त्याने ना एकदम कट टू कटचं असं ना स्क्रॅच गार्ड दिलं. तो बघा आता तो ना लावून दाखवेल आपल्याला. हे बघा, हे एकदम ना असं कट टू कटचं आहे. तर ॲक्च्युली ना स्क्रॅच गार्ड काय आहे ना की जर का काचेवरती कधी कधी काय होतं ना धूळ वगैरे असते आणि जर का तुम्ही त्याच्यावरती हात वगैरे फिरवताय ना तर ते काच आहे ना, ते कण, धुळीचे कण आहेत ना, वाळूचे कण वगैरे, तर ते त्याच्यावर ना त्याच्यावर स्क्रॅच पडतो. त्याच्यासाठी नेहमी तुम्ही कुठलेही डिजिटल वॉच वगैरे घ्याल तर तुम्ही त्याच्यावर हे वालं स्क्रॅच गार्ड नक्की लावा. तर ह्याची किंमत आपल्याला पडलेली आहे 80 रुपये. तर त्याला म्हटलं की बोललो जरा कमी कर, तर तो बोलला की नाही, म्हणजे स्टँडर्ड रेट आहे 80 रुपये. तर बोललो ठीक आहे. आणि क्वालिटी पण मला चांगली वाटली, बऱ्यापैकी वाटली. बोललो एअर वगैरे नाही पकडायला पाहिजे, एअर पकडला तर मग पुन्हा प्रॉब्लेम होणार. तर त्याने ते सगळी ग्लास क्लीन केली आणि त्याच्यानंतर त्याने त्याच्यावरती ते सर्दीमुळे ॲक्च्युली ना आवाज माझा चेंज झाला आहे. इथपर्यंत जर का व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता त्याने काढलं आणि बरोबर ॲक्युरेट आहे ना ते असं सर्कल पकडला त्याचा घड्याळाच्या डायचा आणि त्याच्यावरती ते लावलं आणि ते ठेवलं आणि एका साईडने बरोबर त्याने ते काढलं. हे काय आपल्याला जमणाऱ्यातलं नाही बाबा, कारण ह्याच्यात जर का बबल वगैरे राहिला ना, एअर बबल, तर मग त्याच्यात तो बबल पकडतो आणि मग ते साईडने खराब होतो. असं ते गणित आहे सगळं. तर आता बघूया, याने ते लावलं तर आहे, एकदम परफेक्ट लावलं आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा नंतर. ते असं वाटतं की त्याच्यावर ग्लासच नाही असं वाटायला लागलं आहे. कारण ह्याच्या आधीचं जे होतं ना ते साईडने ना मोठं होतं मला वाटतं, ते बबल सोडायचं आहे बघा. असं वाटतं की याच्यावरती ग्लासच नाही. आणि बरोबर 10 वाजून 9 मिनटं झालेली आहेत आणि ते वॉचवरती स्क्रॅच गार्ड लावून मी निघालो. थोडंसं म्हणजे असं वाटतंय की रात्रीचे बरोबर 10 वाजलेत, थोडीशी रहदारी आहे. तर इकडनं निघूया आता पुढे आपल्या घरात. बघा आता कशी लाईटिंग वगैरे लागली आहे मस्त, दिवाळीची सुरुवात झालेली आहे. <coughs> आणि फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे आपल्या घरी. गाडी पार्क केली. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.